नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावी मराठी विषयाचे प्रकरण क्रमांक तीन Dr Kalam yanche balpan swadhyay संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, चार ते पाच वाक्यात उत्तरे लिहा. एक अ लेखकाच्या लहानपणी लोक वर्तमानपत्र कशासाठी वाचत असत? उत्तर, लेखकाच्या लहानपणी लोक वर्तमानपत्र वेगवेगळ्या कारणांसाठी वाचत असत. काही जणांना स्वातंत्र्याच्या चळवळीची वाटचाल समजण्यात महत्त्व वाटते. काही जणांना भविष्य जाणून घेण्यात रस होता. जिज्ञासूंना हिटलर, महात्मा गांधी, बॅरिस्टर जिना यांच्या जीवनाबद्दल माहिती हवी असायची. काहींना बाजारपेठेतले सोन्याचांदीचे भाव समजण्यात उत्सुकता होती, तर काही जणांना रामस्वामी यांच्या चळवळीबद्दल जाणून घेण्यात रस होता. आ. लेखकाला आयुष्यातील पहिली कमाईची संधी कशी मिळाली? उत्तर, शमसुद्दीन हा रामेश्वरमधला वृत्तपत्रकांचा वितरक होता. पूर्वी पंबन गावाहून वृत्तपत्रांचे गट्टे रामेश्वरममध्ये येत. नंतर युद्धामुळे पंबनहून येणारी रेल्वे गाडी रामेश्वरमला थांबत नसे, तेव्हा चालत्या रेल्वे गाडीतून वर्तमानपत्रांचे गट्टे रामेश्वरम ते धनुषकोडी दरम्यान खाली फेकले जात. ते गट्टे गोळा करण्यासाठी शमसुद्दीनला मदतनीस हवा होता. त्याने लेखकाला या कामात मदतनीस म्हणून घेतले. अशा प्रकारे लेखकाला आयुष्यातल्या पहिल्या कमाईची संधी मिळाली. ई. डॉक्टर अब्दुल कलाम शिक्षणासाठी बाहेरगावी जाताना वडील त्यांना काय म्हणाले? उत्तर, पुढील शिक्षण घेण्यासाठी जेव्हा Dr Kalam यांनी वडिलांकडे रामनाथपुरमला जाण्याची परवानगी विचारली तेव्हा वडील त्यांना म्हणाले की तुला मोठे व्हायचे असेल तर गाव सोडून शिक्षणासाठी बाहेर जायलाच हवे. सिंगल पक्षी घरटे सोडून एकटे दूरवर उडत जातात व नवे प्रदेश शोधतात, तसेच या मातीचा व इथल्या आठवणींचा मोह तुला सोडावा लागेल. तुझ्या इच्छा जिथे पूर्ण होतील तिथे तुला जायला हवे. आम्ही आमच्या प्रेमाने तुला थांबवून ठेवणार नाही. आमच्या गरजा तुझा रस्ता अडवणार नाहीत. ई. रामनाथपुरमला लेखकाचा जीव का रमत नव्हता? उत्तर, रामनाथपुरमला नेहमी गजबज असायची. रामेश्वरमला जसा एकजिनसीपणा होता तसा इथे नव्हता. यातूनच लेखकाला घराची ओढ अस्वस्थ करायची. रामनाथपुरमला असलेल्या शिक्षणाच्या खूप मोठ्या संधीपेक्षा आईच्या हाताच्या गोड पोळ्यांची ओढ लेखकाला मोलाची वाटायची. या सर्व कारणामुळे रामनाथपुरमला लेखकाचा जीव रमत नव्हता. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
प्रश्न क्रमांक दोन, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. तुम्हाला आई, वडील, बहीण, भाऊ, शेजारी, शिक्षक यांच्या सहवासामुळे काय काय शिकायला मिळते ते येथे लिहायला सांगितलेले आहे. तुम्हाला या सर्वांच्या सहवासातून काय शिकायला भेटते ते विचारलेले आहे. आई माया, ममता व सुसंस्कार. वडील करारीपणा, धैर्य व कष्ट. बहीण प्रेम, माया व समंजसपणा. भाऊ प्रेम, सहकार्य व समजूतदारपणा. शेजारी शेजारधर्म व मदत करण्याची वृत्ती. शिक्षक ज्ञानदान, प्रेमळपणा व शिस्त. अशा पद्धतीने आई, वडील, बहीण, भाऊ, शेजारी या सर्वांकडून आपल्याला ह्या गोष्टी शिकायला भेटतात. आ. तुम्ही कोणकोणती वर्तमानपत्रे वाचतात? वर्तमानपत्रातील कोणता भाग तुम्हाला वाचायला अधिक आवडतो? तो भाग का आवडतो? उत्तर, मी लोकमत, सकाळ, टाइम्स ऑफ इंडिया ही वर्तमानपत्रे वाचतो. वर्तमानपत्रातील संपादकीय भाग तसेच तंत्रज्ञानावर आधारित माहिती वाचायला अधिक आवडते. कारण संपादकीय भागात विशिष्ट प्रकारचे लेख लिहिलेले असतात. त्यातून विविध विषयांची माहिती समजते. तसेच तंत्रज्ञानावर आधारित माहितीद्वारा नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती मिळते. ई. आई परगावी गेल्यावर कोणकोणत्या प्रसंगी तुम्हाला तिची आठवण येते? उत्तर, आई परगावी गेल्यावर मला खालील प्रसंगी तिची आठवण येते. एक. दैनंदिन घरगुती कामे. दोन. स्वयंपाक व जेवण. तीन. आजारपण. चार. अभ्यास. पाच. खूप साऱ्या गप्पा. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या आई वडिलांना तुम्ही मोठेपणी कोण व्हावे असे वाटते? ते होण्यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल? उत्तर, माझ्या आईवडिलांना मोठेपणी मी सैनिक व्हावे असे वाटते. त्यासाठी मी माझे आरोग्य चांगले ठेवण्याचा प्रयत्न करीन. दररोज चांगला अभ्यास करीन. शारीरिक क्षमता वाढवण्यासाठी चांगले जेवण व सकाळी व्यायाम करून शरीर दष्टपुष्ट करण्याचा प्रयत्न करेल. खेळूया शब्दांशी. अ. खालील शब्दात लपलेले शब्द शोधा. अ. परवानगी. परवानगी या शब्दात लपलेले शब्द आहेत पर, रवा, रवानगी, वार, वांगी, नर, नवा. आ. हजारभर या शब्दात लपलेले शब्द आहेत हर, हजार, रजा, बजा, भर. ई. एकजिनसीपणा यामध्ये लपलेले शब्द आहेत एक, जिन्सी, जीन, पणा. ई. जडणघडण. जडणघडण या शब्दामध्ये लपलेले शब्द आहेत जड, जडण, जन, घडण, घड. आ. खालील शब्द वापरून तुमच्या मनाने वाक्य तयार करा. येथे तुम्हाला शब्द वापरून वाक्य तयार करायला सांगितलेले आहे. अ.
वितरक. राघव हा वर्तमानपत्राचा वितरक आहे. आ. गिऱ्हाईक. रामूच्या दुकानात खूप गिऱ्हाईक येतात. ई. वर्तमानपत्र. मी दररोज वर्तमानपत्र वाचून माहिती मिळवतो. ई. एक खांबी तंबू. आयुषचा धंदा म्हणजे एक खांबी तंबू आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला व्यवस्थित वाक्य तयार करून दिलेले आहे. ई. एक खांबी तंबू म्हणजे सर्व जबाबदारी एकाच व्यक्तीवर असणे. तसे खालील शब्दांचे अर्थ घरातील मोठ्या व्यक्तींकडून माहिती करून घ्या, त्यांचा वाक्यात उपयोग करा. अ. कर्ता धर्ता. कर्ता धर्ता म्हणजे घरातील एकमेव कमवता माणूस. वाक्य: दहा माणसांच्या कुटुंबात शामराव हा एकच कर्ता धर्ता आधार आहे. आ. खुशाल चेंडू, चैनी माणूस. वाक्य: राम काही काम करीत नाही, नुसता खुशाल चेंडू आहे. ई. लिंबू टिंबू. अगदी किरकोळ सामान्य माणूस. वाक्य: क्रिकेटच्या संघात राघव अगदी लिंबू टिंबू आहे. ई. व्यवस्थापक. व्यवस्था पाहणारा, नियोजन करणारा. वाक्य: राजू हा चांगला व्यवस्थापक आहे. शोध घेऊया. अ. आंतरजालाच्या सहाय्याने doctor A P J Abdul Kalam यांच्याबद्दल खालील मुद्द्यांच्या आधारे माहिती मिळवून लिहा. खाली मुद्दे दिलेले आहेत. अ. पूर्ण नाव, आई-वडिलांचे नाव, जन्मतारीख, जन्मगाव, शिक्षण, उ. भूषवलेली पदे, लिहिलेली पुस्तके या सर्व मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला येथे माहिती लिहायला सांगितलेली आहे. पूर्ण नाव अब्दुल पकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम. आई-वडिलांचे नाव, आईचे नाव आशिमा जैनुलाब्दीन, वडिलांचे नाव जैनुलाब्दीन मारकयार. जन्मतारीख पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस. जन्मगाव रामेश्वरम, तमिळनाडू, भारत. शिक्षण एरोनॉटिकल इंजिनियर. भूषवलेली पदे भारताचे राष्ट्रपती, एरोस्पेस अभियंता, एरोस्पेस शास्त्रज्ञ. लिहिलेली पुस्तके Wings of Fire, Scientist to President, Deepstambh, Adamya Jidd, Ignited Minds, India दोन हजार वीस, इंडिया माय ड्रीम. अशा पद्धतीने येथे तुम्हाला मी सर्व मुद्द्यांच्या आधारे माहिती लिहून दिलेली आहे. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आ. तुम्हाला माहीत असणाऱ्या वेगवेगळ्या भाषांतील वर्तमानपत्रांच्या नावाची यादी करा. उत्तर: मराठी लोकमत, लोकसत्ता, सकाळ, पुढारी, गावकरी इत्यादी. गुजराती गुजराती समाचार, संदेश, नवगुजरात समय, दिव्य भास्कर इत्यादी. इंग्रजी The Times of India, The Indian Express इत्यादी. या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या भाषेतील वर्तमानपत्रांची नावे माहिती असतील ते तुम्ही येथे लिहू शकता. खाली काही सामान्य नामे, विशेष नामे व भाववाचक नामे दिलेले आहे. खालील तक्त्याचे व त्यात वर्गीकरण करा. सामान्य नामे मुलगी, मुलगा, कडधान्य, पर्वत, शिखर, फूल, आडनाव. विशेष नाम सविता, देशमुख, कळसुबाई, हिमालय, जास्वंद, मटकी. भाववाचक नाम माणुसकी, चांगुलपणा, वात वात्सल्य, नवलाई, नम्रता. खालील चित्राच्या समोर सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम लिहा. उदाहरणार्थ तुम्हाला येथे चित्र दिलेले आहे. सामान्य नाम फूल, विशेष नाम गुलाब, भाववाचक नाम सौंदर्य. अशाच रीतीने पुढील चित्रांचे सामान्य नाम, विशेष नाम व भाववाचक नाम लिहायला सांगितलेले आहे. ह्या चित्राचे सामान्य नाम आहे लाडू, विशेष नाम बेसन लाडू, भाववाचक नाम गोडी. चला तर मग पुढील चित्र पाहूया. ह्या चित्रामध्ये सामान्य नाम आहे कुत्रा, विशेष नाम मोती, भाववाचक नाम इमानीपणा. खालील दिलेल्या वाक्यातील अधोरेखित नामांचे प्रकार ओळखा. वाक्य दिलेले आहे एक, मनाली मुंबईहून तिच्या गावी गेली. मनाली मुंबईहून व गावी यांचे नाम प्रकार आहेत. मनाली विशेष नाम, मुंबईहून विशेष नाम, गावी सामान्य नाम. दोन, मुलांच्या हलगर्जीपणामुळे इस्त्रीची वायर जळाली. मुलांच्या सामान्य नाम, हलगर्जीपणामुळे भाववाचक नाम, इस्त्रीची सामान्य नाम, वायर सामान्य नाम आहे. तीन, सुधीरला पुरणपोळी आवडते. उत्तर, सुधीरला हे विशेष नाम आहे तर पुरणपोळी हे पण विशेष नामच आहे. चार, ताजमहलाचे सौंदर्य काही निराळेच आहे. उत्तर, ताजमहल हे विशेष नाम आहे तर सौंदर्य हे भाववाचक नाम आहे. अशाच रीतीने आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.